Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता नववी, प्रकरण नंबर दहावे, प्रकरणाचं नाव आहे
विषय इतिहास, बदलते जीवन भाग दोन.
बदलते जीवन भाग दोन. या प्रकरणाच्या खाली पान नंबर चोपन्न वर जो काही स्वाध्याय आलेला आहे आणि या स्वाध्यायाच्या खाली जो काही उपक्रम आलेला आहे त्यामध्ये विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे.
दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा.
एक नंबर दिलेला आहे,
भारताने टिंबटिंबाच्या नेतृत्वाखाली विश्वचषक क्रिकेट स्पर्धा जिंकली.
तर योग्य पर्याय आहे दोन नंबर दिलेला आहे,
कपिल देव. जागतिकीकरणाच्या प्रक्रियेमुळे भारतात टिंबटिंब भाषेचे प्राबल्य वाढत चालले आहे.
तर योग्य पर्याय आहे.
इंग्रजी.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे.
दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती करा.
पुढील तक्ता पूर्ण करा. भारतातील महत्त्वाच्या भाषा, तर त्या आहेत
हिंदी, इंग्रजी, आसामी, बंगाली, गुजराती, काश्मीरी, मल्याळम, कन्नड, तमिळ, तेलुगू, मराठी, उडिया, उर्दू, कोकणी, मणिपुरी, नेपाळी आणि इत्यादी.
ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये पदकप्राप्त खेळाडू आहे.
कर्णम मल्लेश्वरी, अभिनव बिंद्रा, राज्यवर्धन साईन राठोर, सायना नेहवाल, पी व्ही सिंधू, सुशील कुमार, साक्षी मलिक.
तुम्ही पाहिलेले बालचित्रपट,
तारे जमीन पर, स्टॅनले का डब्बा, फेरारी की सवारी.
विविध बातम्यांचे प्रसारण करणाऱ्या वृत्तवाहिन्यांची नावे.
Doordarshan, N D T V, A B P news, C N N I B N seven, Times Now, Republic T V.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
पुढील विधाने सकारण स्पष्ट करा.
सकारण स्पष्ट करामध्ये आपल्याला एक नंबर दिलेला आहे.
भारतात सर्वत्र कमी अधिक प्रमाणात क्रिकेट खेळले जाऊ लागले.
तर याचं कारण आहे एकोणावीसशे त्र्याऐंशी मध्ये कपिल देव यांच्या नेतृत्वाखाली भारताने क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत ऐतिहासिक विजय मिळवला आणि या खेळाला देशभरात मोठी लोकप्रियता मिळाली. याच वर्षी सुनील गावस्कर यांनी कसोटीमध्ये सर्वाधिक शतकांचा विक्रम केला. एकोणावीसशे पंच्याऐंशी मध्ये भारताने बेन्सन अँड हेजेस क्रिकेट स्पर्धेत अजिंक्यपद मिळविले. याचा परिणाम भारतातल्या सर्वच राज्यांमध्ये कमी अधिक प्रमाणात क्रिकेट हा खेळ खेळला जाऊ लागला.
यानंतर याच खाली दोन नंबर दिलेला आहे.
चित्रपटांचे अर्थकारण बदलत आहे.
तर याचं कारण आहे चित्रपटगृह संकल्पनेने चित्रपटांचे अर्थकारण बदलले आहे. राजकारण, समाजकारण, उद्योग, तंत्रज्ञान यांचे प्रतिबिंब चित्रपटांमध्ये उमटू लागले. पूर्वी तीन तीन चार तास चालणारा सिनेमा दीड तासांवर येऊ लागला. एकच पडदा आणि एकच चित्रपटगृह ही संकल्पना बदलली. यामुळे एकच सिनेमा शंभर आठवडे चालण्याचे प्रमाण संपून एक चित्रपट एकाच वेळी देशापरदेशात हजारो चित्रपटगृहांमध्ये दिसू लागला. हा उद्योग कोट्यावधी लोकांना सामावून घेऊ लागला. चित्रपट निर्मितीस उद्योगाचा दर्जा प्राप्त झाला. यामुळे चित्रपटांचे अर्थकारण बदलून गेले.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा.
सविस्तर उत्तर यामध्ये आपल्याला एक नंबर दिलेला आहे.
भारतीय भाषांच्या बोलीभाषा जपणे का आवश्यक आहे?
तर याचं कारण आहे भारतीय भाषा या आपल्या समृद्ध सांस्कृतिक विविधतेचे भांडार आहेत. या भाषांची प्रत्येक बोली स्वतःच अद्वितीय आहे आणि समाजाची प्रतिनिधी आहे. सध्या इंग्रजी भाषा भारतात लोकप्रिय होत आहे. शिक्षण, चित्रपट, सार्वजनिक व्यवहार इत्यादीपासून भारतीयांच्या जवळपास सर्व क्षेत्रात ती इंग्रजी भाषा वर्चस्व गाजवत आहे. त्यामुळे भारतीय भूमीतच भारतीय बोली भाषा नामशेष होत आहेत. बोली भाषेशी संबंधित समूहाच्या परंपरा असतात, चालीरीती असतात, त्यांचे विचार आणि संस्कृतीची ओळख असते, ओळख होते त्यातून. बोलीभाषा हा आपला सांस्कृतिक आणि भाषिक वारसा आहे. म्हणून भारतीय भाषांच्या बोलीभाषा जपणे आवश्यक आहे. यानंतर आपल्याला याच खाली दोन नंबर दिलेला आहे.
वृत्तपत्रांचे बदलते स्वरूप स्पष्ट करा.
या काळात वृत्तपत्रे कृष्णधवल रंगात छापली जात होती. पुढे काळ बदलला आणि वृत्तपत्रे रंगीत झाली. पूर्वी तालुका किंवा जिल्ह्याचे मुखपत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वृत्तपत्रांना खूप मोठ्या प्रमाणात राज्यस्तरीय साखळी स्वरूपाच्या पत्रांशी स्पर्धा करावी लागत आहे. वृत्तपत्रे आता अधिकच सक्रिय होऊ लागली आहेत. दुष्काळग्रस्तांसाठी निधी उभारणे, पूरग्रस्तांसाठी निधी उभारणे अशा विविध मार्गाने वृत्तपत्रे आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाले आहेत.
यानंतर याच खाली तीन नंबर दिलेला आहे,
दूरदर्शन या माध्यमात कोणते बदल झाले आहेत?
भारतात स्वातंत्र्योत्तर कालखंडात दूरदर्शनचे आगमन झाले. सुरुवातीला कृष्णधवल असणारे दूरदर्शन पुढे रंगीत झाले. सुरुवातीला मोजकेच कार्यक्रम आणि ठराविक वेळ मनोरंजन असे दूरदर्शनचे स्वरूप होते. पुढे शैक्षणिक उपक्रम, वार्तापत्रे, बातम्या असे एक एक उपक्रम वाढत गेले. एकोणावीसशे एक्क्याण्णवच्या इराक युद्धाचे जिवंत दृश्य वार्तांकन सी एन एन वाहिनीने जगभर दाखवले. या टप्प्यावर भारतातील वृत्तवाहिन्यांचे विश्वच बदलून गेले. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सॅटेलाइट टेलिव्हिजन एशिया रिजन हा खाजगी उद्योग समूह भारतात आला. यामुळे भारतातील सुरुवातीच्या काळातील नीरस एकसुरी प्रचारकी स्वरूपाच्या बातम्यांचे विश्वच बदलून गेले. भाषा, सादरीकरणाचे तंत्र, तंत्रसज्ज स्टुडिओ आणि आउटडोअर ब्रॉडकास्टिंग व्हॅनचा वापर यामुळे या वाहिन्यांनी विस्तार घडवून आणला. यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी उपक्रम दिलेला आहे. उपक्रममध्ये पहिला प्रश्न दिलेला आहे,
दादासाहेब फाळके यांच्याविषयी माहिती आंतरजालाच्या साहाय्याने मिळवा. दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित व्यक्तींची यादी तयार करा.
दादासाहेब फाळके यांच्याविषयी आपल्याला माहिती गोळा करायची सांगितलेलं आहे. तर ही आहे त्यांच्याविषयी माहिती, त्यांचे शिक्षण आणि करिअर, त्यांना मिळालेले पुरस्कार आणि सन्मान, त्यांचा वारसा, दादासाहेब फाळके पुरस्कार विजेते ही त्यांची यादी आहे. यानंतर आपल्याला याच खाली उपक्रममध्ये दोन नंबर प्रश्न दिलेला आहे,
लोकशाहीचा चौथा स्तंभ वृत्तपत्र याविषयी शाळेत निवड निबंध स्पर्धा आयोजित करा.
तुम्हाला लोकशाहीचा चौथा स्तंभ वृत्तपत्र याविषयी शाळेत निबंध स्पर्धा आयोजित करायची आहे. तर परिचय, वृत्तपत्रांची भूमिका, मग त्या भूमिकेमध्ये माहिती पुरवणे असेल, मत मत व्यक्त करणे असेल, सरकारवर देखरेख असेल, सार्वजनिक चर्चा असतील, शिक्षण आणि जागरूकता असेल, ते तुम्हाला त्यामध्ये मांडता येईल. त्याचबरोबर वृत्तपत्रांना कोणकोणती आव्हाने आहेत, मग ते पारदर्शकता आणि निपक्षपातीपणा असेल, खोट्या बातम्या आणि चुकीची माहिती ही आव्हाने असतील, ती तुम्हाला उपक्रममध्ये मांडता येईल. त्याचबरोबर आर्थिक अडचणी असतील, डिजिटल तंत्रज्ञानाचा उदय असेल, ते तुम्हाला या ठिकाणी उपक्रममध्ये देता येईल आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला यामध्ये निष्कर्ष पण देता येईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.